गांडूळ.
काय नाही बाबा, हे उचल उचल पटकन. ते उचल पटकन.
आत गेला ना मातीत, तोच आहे तो.
उचल ते. अरे इथे इथे का?
बघा मातीच्या आतमध्ये.
घाल तिथे पटकन.
हा बघ, जमीन भुसभुशीत करतो तो. बघा कसं चालतोय. गांडुळाला शेतकऱ्याचा मित्र म्हणतात, कारण काय तो माती कशी करतो तुम्हाला दाखवते. हा, गांडूळ जिथे असतात तिथे माती कशी असते. इथे ना गांडूळ असणार आणि ह्यांनी माती खाऊन त्याने पुन्हा ती माती हे करून टाकली आहे बघा. त्यामुळे जमीन भुसभुशीत होते आणि ह्याच्यात पिकं छान येतात.
थोडे आहोत. चला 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 चला.
तो तुटलाय.
हे एवढंच हे रे, हे असं.
हे घ्या.
ह्या काय हे काढलेलं आहे.
बघा मातीत कसं जाणार तो.
काढलेलं आहे. ए उचल. काढले मध्ये उचल. काढले नाही लागत रे बाबा.
गप्प राहिलाय बघितला, मेलेला नाही हवी मला. माती जायला शकतोय. बघा मातीत कसा रिगणार तो. लपला बघितला, बरंच आपलं शरीर त्याने मातीमध्ये घेतलं. हे बघ इकडून दिसतंय. थांब रे.
हो जाता.
शेवट
खडसून कसं हलता तर बघा.
माती शोधतोय तो. त्याला डोळे बिळे नसतात, स्पर्शाने कळतो त्याला.